भिलगाव ग्रामपंचायत सरपंचाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे चौकशीचे आदेश, बिरसा फायटरच्या निवेदनाची दखल. सरपंच अपात्र प्रकरण. धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत बिलगाव येथील लोकनियुक्त सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा ह्या निवडणूक आल्यापासून कायमस्वरूपी पुणे येथे कामानिमित्त गेल्यानंतर सरपंचाच्या नावावर सरपंचाच्या गैरहजेरीत सरपंचाचे वडील जामसिंग काल्या पावरा हे ग्रामपंचायतचा अनाधोंगी कामगार चालवित आहेत व ग्रामपंचायत भिलगाव येथे मुख्यालयीन राहणाऱ्या ग्रामपंचायतच्या कर्तव्यात कसूर करणाऱ्या सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा यांना पदावरून हटवा, अपात्र करा अशी मागणी बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे दिनांक 2/9/2025 रोजीच्या निवेदनाद्वारे करण्यात आली होती. त्या निवेदनाची दखल घेऊन उप मुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद नंदुरबार यांनी याबाबत गटविकास अधिकारी पंचायत समिती धडगाव यांना दिनांक 15/9/2025 रोजी चौकशीचे आदेश दिले आहेत. गटविकास अधिकारी पंचायत समिती धडगाव यांनी दिनांक 21/9/2025 रोजीच्या आदेशानुसार ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत बिलगाव तालुका धडगाव यांना चौकशी करून मुद्देनिहाय चौकशी अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुका 2022 या निवडणुकीत लोकनियुक्त सरपंच म्हणून कुमारी आशा जामसिंग पावरा ह्या ग्रामपंचायत बिलगाव या धडगाव तालुका धडगाव जिल्हा नंदुरबार येथे निवडून आल्यापासून कामानिमित्त कायमस्वरूपी पुणे येथे राहतात. सरपंच आशा जामसिंग पावरा यांच्या गैरहजेरीत व सरपंच मुलीच्या नावावर वडील जामसिंग काल्या पावरा हेच अनेक कागदपत्रावर खोट्या सह्या करून ग्रामपंचायत बिलगावच्या पूर्ण कामगार चालवत आहेत. सरपंच हे बिलगाव येथे राहत नसून पुणे येथे राहत असल्या कारणास्तव रहिवाशांना अनेक अडचणी येत आहेत. अशा पद्धतीची तक्रार अर्ज बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देण्यात आला होता. चौकशी अहवालानुसार व चौकशी अहवालावरून CO Bilgaon सरपंचाला अपात्रतेची कारवाई करतील का याकडे लोकांचे लक्ष लागले आहेत. SATPUDA NEWS VAHINI, Nandurbar.
बिलगाव, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथील एकूण 272 वन दाव्यापैकी 78 वैयक्तिक वन दावे शहादा उपविभागीय अधिकारी शहादा येथील वन हक्क समितीतर्फे माननीय अध्यक्ष जिल्हास्तरीय वन हक्क समिती नंदुरबार तथा जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे शिफारस करून पाठवण्यात आले होते. 78 पैकी 72 वन दावे मंजूर करण्यात आले, परंतु या 72 वन दावेदारांमध्ये या जमिनीच्या क्षेत्रावरून मोठा वाद निर्माण झालेला आहे. प्रत्यक्षात ते जे जमीन कसत आहेत आणि वनपट्ट्यावरती जी जमीन त्यांना मंजूर करण्यात आलेली आहे याच्यामध्ये जमीन आसमानाचा तफावत दिसून येत आहे. म्हणून या जे मंजूर दावे केलेले आहेत त्यांच्या ज्या जमिनीचं वन दाव्याचं पुनश्च फेरमोजणी करून हे दावे नव्याने मंजूर करण्यात यावे अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे आज माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि 272 पैकी उर्वरित जे 184 वन दावे आहेत त्या वन दाव्यांच्या जी GPSद्वारे मोजणी केली जाते ती अद्याप करण्यात आलेली नाही आहे. म्हणून GPSद्वारे मोजणी करण्यात यावी आणि हे जे बिलगावचे उर्वरित सर्वच वनदावे मंजूर करण्यात यावेत अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे आज माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे मागणी केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
पाटकिया बिलगाव गावरा आज आमरे दुई तीन पिढी जमीन होई गई, आमरा डोहरा नाठम भी कागजपत्र नहीं आव्या, आमरा आठम भी नहीं आव्या, त्या वारंवार आव्या करता, त्या आज भी आमरे आठम जमीन कागजपत्र भी नहीं आवतला। ही मोजणी होईन जो करना वारंवार आवतला, महीना डेढ़ महीना सेट आवे नामून कारवाई करतला नंदुरबार जिल्हा। ते आज भी आमरे सुनाई नहीं करतला। अर्धा माणूस पट्टा आपला आखला बिलगाव ठावकर ते आज भी हम पहा अधिकारी कुणी नहीं जा सकलो। जीबीसी मशीन लावो हमरी भी मोजाई जो जमीन करना मु अर्जा पर अर्जा तला आज भी हमरी कारवाई कुणी नहीं कर सकता, हमरे सरकार काढलो। आज या पट्टा जुडिया इंद्र सरकार ना हमरो रे इनु बिलगाव वाला सरकार नहीं देखे पुराना गाव पट्टा किया आखो करियो हमरा आज भी निमदे हमरा बाबा नाथम कागजपत्र निमदे जमीन फारी चम है बाकी रेवणी आज भी निमदे हमरा बाबा तीन पीढ़ी मान हेता क्या मुझे तो इला ती भी नहीं। आज मैं 70 वर्ष है इन्हें होंगेला आज भी मारा थम भी कागजपत्र नहीं आवतरा हमरा ओला रेट 4-5 डायला पौड़िया बापड़ा ते हमरी केदी जमीन आठम आवणी आखिरी पर ये फारी चला काय कन्या तुमरी जमीन निमदे करना मु गुड़बाटी वाले ने मुका हो जाए वनवा करो ती हमरी कारवाई करी ये पट्टा अपने कान सरकार मंजूर करतलो।
बरोबर बरोबर एकदम।
कटक वारे आमु ये नंदुरबार रे बुखडान तिला आवणो, हा, होईल जाय, होईल जाय, केदी होईल? काले दी होईल, 20 एक वर होई गे, 20 साल होई गे, ता बी आमु ठीक चाल, आज बी आमरो नहीं चलते, केदी होईल? हमरो ये जरूर जे हमरा जिंगलेन जमीन छे, हमरा पुरिया पारी पुणु छे, आमु का नोकरी वाला फोकरी वाला निमदे, आमु दूधे बिचारतला, मजूरी बी करतला, सेतीमा कमाई आवे खाणो, सेतीमा कमाई आवे, आमु दारकी बी कोनी जीवतला, सेती जमीन हमरा छे निमदे, आमु का नहीं आवणी सकी यार, हमरो कोई नादा करे, जो सरकार कोनु जुए। एने ठावको आवे तेदी हो कोई जण बिहरी जाणू नी जुए, हमरो केतार केतार कुंज आवरा साला मोयणु जुए। कटक दार आमु गरीब माणसे बाड़ो तुड़ू करी आवणो, जाणो, आवणो, जाणो, हो आवता, आवता करू हो। एक दिन खेर फारी चाला धमकी देणो आमु। तुमरा बाबान जमीन छे, तुमरा कागज पत्र लाओ, आमु काई आप देया, हमरा बाबान जमीन आवे जागो, हमरो ना रे नहीं, तम काई आप सरकार।